नमस्कार, चालू करूया अजून एक आपला नवीन ब्लॉग. आणि हा ब्लॉग होणार आहे आपला Konkani Maggi with cheese Maggi, Konkani Maggi with friends, with friends.
With Vishal Mankar.
अरे कहना क्या चाहते हो?
हा ब्लॉग म्हणजे सेम डेच आहे, गणपतीचा पण येईल तो एक आणि हा पण एक आहे. हा आहे तो फक्त लोकेशनला एक फक्त नवीन गॅस घेतलाय, त्याच्यासाठी टेस्टिंगला आम्ही Maggi बनवायला चाललोय. टेस्टिंगसाठी Maggi आणि Cheese Maggi दोन अलग अलग होणार आहेत. Cheese Maggi अर्ध्यांसाठी आणि Maggi अर्ध्यांसाठी. तर सामान घेतलंय आणि जाऊया आता टुवर्ड्स भालगाव.
मला चीज हवाय, चीज इझी लोकांसाठी.
आणि गाडीमध्ये आहेत सगळी फ्रेंड्स.
नमस्कार.
जाऊया लगेच एक फटफट फटफट लोकेशन बघूया एक चांगलीवाली आणि लगेच शूट करूया, कारण की पाऊस पण येतोय बघा, पाऊस पण आहे. शूट करूया फटाफट आणि काम 25 करून संध्याकाळी परत दुर्व्याला जायचंय. चला बाय, आता डायरेक्ट भेटतो लोकेशनला.
2 रुपये पाहिजे.
हा बोल ना भाऊ.
बाय दान लो.
चला लोकेशनला पोहोचलोय आणि लोकेशन तुम्हाला थोडी हिडन दाखवतो. हे बघा, ही लोकेशन आहे इथून वरती.
माझ्या धावून ये, हा केला माझ्या धावून.
हे करण दाबणी घे नाही ते अजून. हा बस रोडच्या ऑफ आहे ना. हा बस चला पोहोचलोय आता लोकेशनला. आणि इथून म्हणजे Maggi पण करायची, सगळं करायचं आणि जाता जाता कपडे पण धुवायचे. हा ये देख निसर्गरम्य.
मित्रांनो, तुम्ही स्ट्रगल बघताय ना आमचा ब्लॉगसाठी किती स्ट्रगल करावं लागतंय.
भाई एकदम इझी
आणि ट्रॅक चालू आलाय.
लिया हे. थांब थांब थांब, असं नाही. हे थांब थांब थांब.
आजूबाजू बघा
I I फुल रे झाडा झुडूप. तुम्ही जाते मग सगळींना घेत
मित्रांनो, काटे पालनपासून आम्हाला सांभाळत सांभाळत जायला लागते.
वरती देख, Man versus wild.
काय ती मेहनत तुम्हाला दाखवण्यासाठी मित्रांनो.
कडक रे, एक नंबर आहे वरती फुल. जी भक्तांची करेल प्रॉब्लेम सुल्लू काढलं. आणि हा व्ह्यू बघा, मांदाडची खाडी, एवढं भारी लोकेशन आहे ना. आणि आता लोकेशनला पोहोचलोय, आपल्या लगेच Maggiच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आणि न टाइम घालवता, न विलंब करता डायरेक्ट मोर्चाला सुरुवात करूया आपल्या Maggiच्या, कारण ते पाऊस वरून देवता रागावला.
कसं आहे इन्फिनिटी कसं पाहिजे?
चला सुरुवात करूया, बाय बाय. चला तर चालू करूया आपल्या Maggiचा सेशन. आणि आज आलोय आपण Maggi बनवायला. 20 पावसाळी गणेश चतुर्थीचा पहिला दिवस आहे. या पहिल्या दिवसात आपण बनवणार आहे Maggi, व्हेज Maggi. तर आपल्या किचनचं नाव आहे बघतोस काय रागाने Maggi केली आपल्या भावाने.
अशा प्रकारे टमाटर गेला आहे बाबू.
आपल्याकडे दुसरा टमाटर अवेलेबल आहे, बुवांकडे नशीब काही ठेवलं होतं. तर प्रत्येकाने आणलाय, टोप आणलाय, हे आणलाय, गॅस आहे, Maggi आहे. तर चालू करूया आपल्या या सेशनला Maggi Cooking विथ आणि कॅमेरामॅन करण पटेल दाखव स्वतःला.
कैसा आएगा फ्रंट, कैसा आएगा?
फिराव, फिराव, फिराव.
अरे आमचा Cheese Maggi बनता बनता आधीच आमचा चीज संपलेला आहे. सो गाइस मैं भी चीज नहीं हो सकता इसमें.
काय होत
आणि इकडे आपला सेटअप चालू होत आहे, जसं की तुम्ही बघू शकता.
आता कापतोय हे टोमॅटो. एवढ्या पावसात भिजलो, परत आता भिजतोय.
एक गेला,
एक टोमॅटो गेला.
भर पावसात करायला लागते Maggi. Maggi ची ही आम्हाला महागात पडली ही Maggi. क्रेज आहे Maggi ची.
खूप जास्त महागात पडले भाई, खूपच जास्त महागात पडले.
2-3 शॉट येऊ दे. चालूच ठेव कॅमेरा, कॅमेरा बंदच नका करू.
तुझं सगळं
Maggi Maggi खायला, Maggi खायला, Maggi. मिशन अबॉर्ट केलाय पावसामुळे थोडा. आपलं सामान पण तसंच आहे.
पण Maggi होऊन राहणार.
हा Maggi होऊन राहणार. सामान लोकेशन बिकेशन एक नंबर झालं.
ती पाऊस येऊ दे, ती वादळ येऊ दे, Maggi तर होऊनच राहणार.
Maggi होऊनच राहणार. सगळे झाडाच्या आसऱ्याला आहेत. भाई दिसला, भाईच्या बॉडी दिसते एकदम. कॅमेरामॅन पण आमचा थांबलाय.
पाणी गरम चालू कर.
मित्रांनो फायनली गॅस पेटलेला आहे.
पहिले
बाई पाऊस असला वारा असला तरी पण झाली आपली Maggi.
पोरं काय थांबायचं नाव घेतच नाहीये.
अरे गॅस 5 मिनिटं पाणी गरम कर.
पोरं नाही थांबणार, राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
बस बस, नका गॅसला नका. Maggi तो फोडणी टाकेल.
काका आणि हलवा या, हा हलवा आहे.
तेच चालायचं जरा.
एका Maggi साठी किती मेहनत करतात.
एकाने हे करी वरतीचा.
हे माझ्या बटव्यात Maggi मसाला आहे,
ए
माझ्या बटव्यात Maggi मसाला आहे.
आता पहिले येते हो दे.
मित्रांनो आता Maggi टाकलेली आहे, सगळा मिक्स केलेला आहे आता आधीच.
भुवन फोन आणलाय,
गॅस वाढव मी तर बोलतो, पटपट गरम होईल.
टेस्ट करू दे बुवाला, टेस्ट करू दे.
रेड बटवा कुठे आहे तो? त्याच्यात Maggi मसाला आहे बघ.
थोडी दे खाया.
ए त्याच्यात मसाला गाडी काय रे, फोन काय ठेवलं
काय चावना काय
याच्यातून घे आता बस.
पाटीचा घे अंड्या जरा, पोराच्या तोंडा तरी दिसली पाहिजे.
बघा मित्रांनो, पहिले ती लोकेशन होती त्या दगडावरती, तिकडे काय गॅस पेट ना
पण बाई नाही नाही, या लोकेशनला गेल्या वेळी पण आलेलो, त्या जागेवर ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. म्हणजे तिथे बोलतात की देव वगैरे काहीतरी आहे. तिथे एवढे प्रयत्न केले नाही झालं, पण इथे येऊन 1-2 ट्राय मध्ये झालं. आणि ते पण एकदम ओके फ्लेम. फ्लेम बघा, निळी फ्लेम आहे डायरेक्ट.
कसं आहे?
ला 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 ला.
हे तेल नाही टाकला,
इकडे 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 इकडे
हे तेल नाही टाकला.
पाणी टाका.
Maggi. खोट खोट बोलायचे नाही, कॉपी करायची नाही, पण Maggi करायची.
कॉफी करायची नाही.
पोरांची नाद करायचं नाही.
नाही
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
आता किती ऊन वारा पाऊस असू दे काही
या प्रकारे आम्ही जशी काय Maggi बनवला, आमचा जो काही कचरा जमा झालाय तो आम्ही आमचा सर्व आम्ही आमच्या घरी नेणार आहे. निसर्गाला आम्ही जराही काही हानी पोहोचवणार नाही आहे की आम्ही हा कचरा कसा आणला आणि कसा आमच्याकडनं तो परिपूर्ण आम्ही घरी नेणार आहे हा कचरा.
आणि पोचवणार नाही. इकडं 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 नाही नाही इकडं Maggi बघा, Maggi.
Maggi Maggi
कॅमेरामॅन Maggi दाखवा. हा हा हा, कसं आहे?
लाल लाल टमाटे.
हा कसा आहे निसर्ग? काय तो पाऊस, काय ती झाडी, काय तो डोंगर,
डोंगर.
बुवा जरा गाणे होते एक दोन.
अरे काय ती Maggi.
बुवा एक दोन गाणे होते.
नाद करायचा नाही.
निसर्ग राजाचं हे Maggi हे विशाल
ए, काय पाणी टाक नाही
अरे तो
लागली खालती.
लागली खालती. तू काय करतोय? हा जो मुलगा आहे ना, हा तो काय कामाचा नाही नुसता.
नाही नाही, नावाला लग्न करतोय 5 लाख रुपये हुंडा घेऊन.
हा हा हा, काय ती Maggi झाली.
अरे चम्मच भी लाया या विशाल, चम्मच भी लाया.
वा वा,
अरे खायला घ्यायचे.
काही नाही ऐसे आता एक पाऊस थोपलोय.
कैसे
असं केला ना आग निघते, असं केला काम 25. आणि इथं पाण्याचा फ्लो झालाय 26.
हात दे, हात दे.
वापिस त्याच लोकेशनला.
Maggi
देखा हो ना, जाल खालती आणि शोधात लागेल.
आवरा आवरा.
भाईला
एक नंबर.
कशी आहे चवीला, कशी आहे? लोकेशन काय मित्रा, लोकेशन काय?
लोकेशन सांगितले असती.
हे पण
चल
पडत आहे मित्रांनो.
अरे काम करतोय बुवा फक्त.
भाई चीज पडत नाही. ऐसा घसी, ऐसा ऐसा.
त्याला डायरेक्ट तोंडात जायचंय.
हा
ये है अच्छा.
हा ए
काय चीज पीस तुम
सो गाईज, Maggi एक नंबर झाली. एवढे हे झाले पण काम 25 एकदम.
थोडं खालती घे, थोडं खालती घे. हा बा.
काय बोलतो सोबत सोबत एक नंबर Maggi.
एक नंबर Maggi. आग लागली त्या हाताला बिला अग्नी नाही ना लवडा.
आणि आता बघा, आता बघा पाऊस आहे, एक थेंब नाही पावसाचा. Maggi सगळी झाल्यावर आणि इथून लोकेशन बघा.
आता फोटो घे, थंबनेलला ठेव, थंबनेलला.
आता फायनल Maggi आमची तयार झालेली आहे. एवढ्या पावसानंतर, सगळ्या प्रयत्नानंतर Maggi एकदम एकदम वंटात आणि एकदम बादशाह झालेली आहे. आणि ही Maggi आता आम्ही सगळेजण खाणार आहोत. हा निसर्ग, इथं मागं आमचं गाव, इथे या गावात आलोय. लय मस्त Maggi झाली आणि एक नंबर. एवढा पहिला आमचा ट्राय होता म्हणजे या ब्लॉगचा, म्हणजे असा ब्लॉग मी कधी काढला नव्हता. डायरेक्ट Maggi सर्व करू, सिनेमॅटिक थोडं काढू आणि डायरेक्ट खायला सुरुवात करू. चला.
अरे प्लेट आवडी साधी
माझ्या पिसूचा संदेश.
आवरत ना. अरे प्लेट नाही सगळे खाऊ आले आम्ही जाते दोन.
ते दोघा दोघा अरे अर्धे अंडे आहे दोघा तिघा प्लेट दाखवा बाकी का.
हा, तेच बोलताय.
मित्रांनो, आचारी घेऊन आलेले आहे. हा बघा, आचारी जेवतोय पहिलाच.
भाई कसा झालाय?
रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या. सुबोध, कशी आहे Maggi?
एक नंबर,
एक नंबर. विशाल, कशी आहे Maggi?
एक नंबर, एक नंबर Maggi, एक नंबर.
करण
मित्रांनो, एवढा आम्ही एवढ्या प्रयत्नानंतर एवढे कष्ट घेऊन काय काय केलं पोरांनी तुम्ही पाहिलंच असाल. त्यानंतर आम्हाला ही अप्रतिम अशी Maggi खायला भेटते.
दाखव दाखव Maggi दाखव.
तो मित्रांनो, आमच्या माझ्या भावाला 20 मार्क 22 ला त्याच्या पेजला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि मेन सबस्क्राईब करा.
ये मेरी बाबड़ी
अभि खाऊ नको, सांग कशी वाटते.
बस.
सही है, सही है. एक नंबर, एक नंबर.
स्वरूप हे बघा,
नाही मस्त झाली.
हे रोहन का, रोहन का,
बाप्पाचं बघा, यासाठी आलेलो आपण.
गणपती बाप्पा.
मोरया. सुबोध, कशी आहे Maggi? हा एक नंबर.
हे रोहन का Maggi का
काय अजून काहीतरी बोल, चार पाच लाईन.
लाल जवाब, लाल जवाब, लाल जवाब, लाल जवाब.
लाल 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 जवाब. हे आलं पाहिजे हा. मित्र, हे आलं पाहिजे लाल जवाब.
आणार येणार येणारच नाही. आता तू खा आणि
टमाटर तर आणायला.
आता हा डाव.
तुझा रिव्ह्यू दे कसा आहे तो.
हा, हे प्लेट मध्ये घेऊ, ते चांगला नाही वाटणार रोहन. चांगला पैसा ना. नावाला नावाला. हा, तुम्ही रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू देऊ.
भरता चीज आहे ना, अप्रतिम लागतोय. तुम्ही जो घरून घेऊन आलेलो आहे.
घरून स्वतःच्या घरून घेऊन आलाय ना म्हणून त्याला चीज, बाकी Maggi माझी आहे.
मी ते गॅस कधी घेतलेला आहे, मला ऑलमोस्ट दोन महिने झाले असेल. मी ट्रिपला घेतलेला, मी गेलेलो दापोलीला, पण खास विशालसाठी तो गॅस जपून ठेवलेला.
हा
मी ओपन केला नाही तो.
ये
बाटला पण नवीन घेतला, गॅस पण नवीन घेतला. बोललो गणपतीत Maggi करायची म्हणजे करायची.
करायची. हा बोलतोय, ऐकतोय, पण ह्याचा चलो लाल जवाब. एक नंबर Maggi झाली. आणि प्लॅन मला एवढा भारी वाटतंय की प्लॅन माझा सक्सेस झाला एकदम, म्हणजे लय लय भारी वाटलं.
अरे प्लेट, अरे प्लेट तर राणीचा होता काय होता? हे नका हे.
एवढा वरती आलोय, इथून व्ह्यू बघा ना हा.
विशाल का Maggi?
आणि हा पुढे गेल्यावर हे देखो, एक नंबर आहे. गावाला असं होतं या साईडला आम्हाला माहितीच नव्हतं. गेल्या वर्षी हे लोक आलेले रोहन ते लोक, म्हणून बोललो जाऊन बघूया. एक नंबर झालं, एक नंबर. आता थोडी Maggi खातो आणि
पोरं पोरं बघा कसं रेमटवतायत, पोरं बघा कसं रेमटवतायत.
हे बघा या भंडारीने स्टार्टिंगला बाईट दिल्यापासून नंतर काय आवाजच नाही काढलाय.
चला मी पण खातो आणि थोडी एन्जॉय करून निघतो आम्ही पण, कारण की आता 6 वाजले, दुर्वा पण काढायचा आहे देवाचा.
ते काही बोलत नाही. हे बुवांचा रिव्ह्यू घे
आज पहिलाच दिवस आहे हा, पण मजा आली. चला हा बुवांचा घेतो.
मित्रा, बुवांचा रिव्ह्यू घे, बुवांना दाखव जरा. जय बुवा आमचे.
गोवा आमचे नवीन चम्मच शोधलाय महिना.
तुम्ही तो व्हिडिओ पाहिलाच असेल गणपतीचे,
या निसर्गामध्ये त्यांनी नवीन असा चम्मच आता शोधून काढलाय, आविष्कार केलाय.
गणपतीचे नृत्य पाहिलाच असेल, तो विश्वाचा निर्माता हा केला माझ्या धावणे,
तो बघा त्याचा चम्मच.
धावरे फेमस युट्यूबर.
हेच ते होते फेमस युट्यूबर अजय मानकर.
चला Maggi खातो. अरे हे तो आहे बोला, हे बघा ब्लॉगचा हाच हे असतो की ताट.
हळूहळू.
हाय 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 आई ठेवलाय या भावाने, ठेवलाय माझ्यासाठी. आता मी थोडं खातो आणि चला बाय बाय. हे आरामात आरामात. Man versus wild. एक आहे गुरु आणि एक आहे त्याचा शिष्य. येते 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 येते, ये ये बाला ये. बालका येई नाही. चला अशा तऱ्हेने खाली पण आलो, लय वरती होत कपाल. एक नंबर मजा आली. Maggiचा ब्लॉग पण झाला आणि आता चाललो आमच्या परतीच्या दिशेला. हात दे रे, जाऊ दे चल. चला, आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून कसले ब्लॉग बघायला आवडतील तुम्हाला माझ्याकडून, आपला कसा ट्रॅव्हलिंग आणि सगळे मिक्स ब्लॉग आहे, त्याच्यामुळे कमेंट करा तुम्हाला. ठीक आहे, चला बाय बाय.